पंढरपूर महाराष्ट्राच्या मनातलं पवित्र स्थान. इथे विठोबा उभा आहे, हात कमरेवर ठेवून, डोळ्यांत करुणा आणि चेहऱ्यावर मायेची सावली. पण ही उभी असलेली मूर्ती एका अनकथित गोष्टीची आठवण आहे. कथा आहे पुंडलिक नावाच्या एका साध्या पण महान भक्ताची. पुंडलिक आईवडिलांची सेवा करायचा. देवप्रेम काय असतं हे त्याने कृतीतून दाखवलं. एकदा श्रीविष्णू त्याचा भक्तिमार्ग पाहून स्वतः त्याच्याकडे आला. पण पुंडलिक तेव्हा आईच्या पायांना मसाज करत होता. त्याने देवाला थांबायला सांगितलं आणि एका विटेवर उभं राहायला सांगितलं. त्या क्षणी पुंडलिकानं दाखवलं की जेथे सेवा आहे तिथेच खरा देव आहे. विठोबा त्या विटेवर उभा राहिला आणि आजही उभा आहे, आपल्यासाठी, आपल्या प्रतीक्षेत. पंढरपूरच्या विठोबाचं मंदिर फक्त एक वास्तू नाही, ते आहे हजारो वर्षांचा भक्तीचा इतिहास. यादव राजांच्या काळात मंदिर फुललं आणि संत नामदेव, तुकाराम, ज्ञानेश्वर, एकनाथ, चोखोबा यांनी त्या भक्तीला अर्थ दिला. पंढरपूरची वारी म्हणजे केवळ चालणं नाही, ती आहे भावनेची यात्रा. ओल्या चिखलात पाय भिजू देणं, घामाने अंग भिजणं, पण ओठांवर एकच नाम, विठोबा माऊली, माऊली विठोबा. या विठोबाची गोष्ट ही देवत्वाची नाही, ही माणुसकीची गोष्ट आहे. तो राजा नाही, पण जनतेच्या मनाचा आधार आहे. त्याच्या नजरेतून आपल्याला समाधान, साक्षात्कार आणि मायेचा स्पर्श मिळतो. हीच आहे विठ्ठलाची अनकथित गोष्ट. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की लिहा. गौरव प्रकाशन यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.